नमो बुद्धाय, जयभीम. मित्र हो, तथागत बुद्ध एके समय श्रावस्ती येथे जेतवनात अनाथपिंडिकाच्या आरामात राहत होते. तेव्हा रात्र संपत आली असता एक देवता सत्पुरुष जेतवनात तथागत होते तेथे आला व तथागत बुद्धाला वंदन करून एका बाजूला उभा राहिला आणि तथागत बुद्धाला मानवाच्या पराभवाची कारणे कोणती हे सांगण्याची विनंती केली. तेव्हा तथागत बुद्धांनी मानवाच्या पराभवाची 12 कारणे सांगितली आहेत आणि ती कारणे म्हणजे 1. वाईट संगती. वाईट लोकांसोबत राहिल्यास त्यांच्या वाईट सवयी आपल्याला लागतात आणि आपणही वाईट मार्गाला लागतो. 2. वाईट विचार. मनात वाईट विचार आल्याने माणूस नेहमी नकारात्मकतेच्या दिशेने जातो. 3. आळस. आळसामुळे कोणतेही काम वेळेवर होत नाही आणि त्यामुळे प्रगती खुंटते. 4. क्रोध. रागाच्या भरात माणूस चांगले वाईट काहीही बोलतो किंवा करतो, ज्यामुळे त्याचे मोठे नुकसान होते. 5. लोभ. लोभामुळे माणसाला कधीही समाधान मिळत नाही आणि तो नेहमी दुःखी राहतो. 6. मत्सर. दुसऱ्याच्या चांगल्या गोष्टीचा मत्सर केल्याने आपल्या मनात नकारात्मकता वाढते. 7. असत्य भाषण. खोटे बोलण्याने माणसाची प्रतिष्ठा कमी होते आणि त्याचे संबंध बिघडतात. 8. चोरी. दुसऱ्याचे काहीतरी चोरल्याने किंवा बळजबरीने घेतल्याने माणसाला शांती मिळत नाही. 9. हिंसा. मारामारी किंवा भांडण केल्याने मनात नेहमी भीती आणि असुरक्षितता असते. 10. व्यसन. कोणत्याही प्रकारच्या व्यसनाने माणसाचे जीवन उद्ध्वस्त होते. 11. अहंकार. स्वतःला मोठे समजणे आणि दुसऱ्याला कमी लेखणे यामुळे माणूस एकटा पडतो. आणि 12. अज्ञान. ज्ञानाअभावी माणूस योग्य अयोग्यची निवड करू शकत नाही आणि त्यामुळे त्याचे नुकसान होते. या 12 कारणाने मनुष्य सुखी होत नाही, तर तो नेहमी मानसिक दडपणाखाली जगतो. त्याचे मन शांत नसते, त्यामुळे तो दुःखी होतो. मानवाच्या अधोगतीचे हीच कारणे आहेत. तथागत गौतम बुद्धांनी विस्तृत स्वरूपात मानवाच्या पराभवाची सांगितलेले 12 कारणे अशी आहेत. तथागत म्हणतात, ज्यांची उन्नती होते अशा पुरुषांची ओळख सहज होते. उन्नती करणारा पुरुष हा धम्माचे आचरण करणारा असतो आणि ज्याची अवनती होते तो धम्माचा द्वेष करणारा असतो. त्यामुळे त्याची अधोगती होते, कारण त्याचे आचरण शुद्ध नसते. तो कायेने, वाचेने आणि मनाने पापकर्म करीत असतो. हे त्याच्या अधोगतीचे कारण आहे.
2. ज्या माणसाला सज्जनाची संगत आवडत नाही, जो नेहमी दुर्जनाच्या संगतीत राहतो, कुणी व्यभिचारी माणसं नेहमी वाईट कर्म करीत असतात, त्यामुळे त्यांच्या संगतीत राहणारा माणूस त्यांच्याप्रमाणेच वाईट कर्म करतो, त्यामुळे त्यांची अधोगती होते. जी व्यक्ती सतत झोपून राहते, कष्ट करीत नाही, जी व्यक्ती आळशी आहे आणि क्रोधी आहे, अशा माणसाची अधोगती होते. आणि आळशी आणि क्रोधी माणसे कधीही सुखी होत नाही, त्यांची अधोगती होते, त्यांचे धन घटत राहते. जो समर्थ असून वृद्ध आईवडिलांची सेवा करत नाही, त्यांचे पालनपोषण करीत नाही, अशा माणसाची अधोगती होते. जो श्रमणाला किंवा इतर गरिबांना खोटे बोलून फसवितो, कारण खोटे बोलणे हे वाचेचे पाप आहे. एक खोटे लपवण्यासाठी त्याला दुसऱ्यांदा खोटे बोलावे लागते. अशा प्रकारे पुन्हा पुन्हा खोटे बोलतो आणि वाचेने पाप कर्म करतो. त्याच्यावर कोणी विश्वास ठेवत नाही, त्याला मदत करत नाही, त्यामुळे त्याची अधोगती होते. ज्या माणसाकडे भरपूर धनदौलत आहे, अन्नधान्य आहे, तो श्रीमंत आहे, परंतु कोणालाही मदत करीत नाही. श्रमण गरीब जो अन्ना वाचून उपाशी मरत आहे, तो मात्र अन्नधान्याने संपन्न असणाऱ्या माणसाला दया माया येत नाही. अशा माणसाची अधोगती होते, कारण त्याच्याबद्दल कोणाला आदर वाटत नाही, त्याच्याबद्दल सर्वांच्या मनात चीड येत असते. संकट समय त्याला कोणी मदत करत नाही, म्हणून तो लोटला जातो, संकटात सापडतो व त्याची अधोगती होते. ज्या माणसाला जातीचा, धनाचा, गोत्राचा गर्व आहे, जो दुसऱ्यांचा आदर करीत नाही, अपमान करतो, अशाची अधोगती होते, त्यांचा पराभव होतो. म्हणून माणसाने कोणत्याही प्रकारचा गर्व ठेवू नये. जो मनुष्य व्यभिचारी आहे, व्यसनी आहे, असा मनुष्य हा नेहमी अशा व्यसनामुळे संपत्तीचा नाश करतो, त्यामुळे त्याचा पराभव अटळ असतो, त्याची अधोगती होते. दारू, जुगार, व्यभिचार ही अधोगतीची कारणे आहेत. म्हणून प्रत्येक माणसाने व्यसनापासून दूर राहावे. जो मनुष्य पत्नीपासून संतुष्ट राहत नाही, परस्त्री गमन संबंध ठेवतो, अशा माणसाची अधोगती होते, त्यामुळे त्याची निंदाही होते, त्याला वेगवेगळे आजार जडतात, धनसंपत्तीचा नाश होतो आणि वाईट स्थितीत त्याचा अंत होतो. हे त्याच्या पराभवाच्या अधोगतीचे कारण आहे. जो वयस्कर आहे परंतु तरुण मुलीबरोबर लग्न करतो, तिच्या इच्छेप्रमाणे राहत नाही, तिच्या चिंतेने जळत राहतो, तिच्याकडे संशयानं पाहतो, मारझोड करतो, त्यामुळे घरात कलह वाढतो आणि त्याची अधोगती होते, त्याचा संसार रसातळाला जातो, त्याचा पराभव होतो. यासाठीच तथागत म्हणतात, सदाचारी राहा, शीलवान व्हा, त्यामुळे आपली अधोगती होणार नाही.
जो मनुष्य लोभी आहे, उधळे आहे, अशा स्त्री किंवा पुरुषाला अधिकाराच्या जागेवर बसवले तर अशा माणसाचा पराभव व अधोगती होते, कारण तो काटकसरी नसतो. त्यामुळे नेहमी त्याची अधोगती होते, नाश होतो, पराभव होतो. म्हणून पती पत्नी, मुलगा मुलगी सर्वजण धनाची जाणीव ठेवणारे असले पाहिजेत. धन जपणारा असला तरच तो सुखी होतो आणि त्याची अधोगती होत नाही, त्याचा संसार सुखाचा होतो. एखादा मनुष्य क्षत्रिय आहे, त्याला आपल्या कुळाचा गर्व आहे, अशा माणसाचा पराभव होतो, कारण क्षत्रिय आहे परंतु मनुष्यबळ नाही, धन नाही, कुळाच्या गर्वात राहतो, त्यामुळे त्याचा पराभव होतो, त्याची अधोगती होते. जातीच्या कुळाच्या नावावर कोणीही सुखी होत नाही. त्यासाठी मेहनत, प्रयत्न करणे गरजेचे आहे, तरच सुख प्राप्त होते. मित्रांनो, बुद्धांनी सांगितले की या 12 कारणावर मात करण्यासाठी माणसाने ज्ञान, संयम, प्रेम, करुणा आणि सम्यक दृष्टी, चांगला दृष्टिकोन विकसित करणे आवश्यक आहे. या 12 कारणाचा विचार करून माणसाने या गोष्टीपासून दूर राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे, तरच तो सुखी जीवन जगू शकेल. माहिती आवडल्यास अवश्य लाईक करा, सबस्क्राईब करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना अवश्य शेअरही करा. जय भीम, जय बुद्धाय.